सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय तेरावा भाग नववा आणि ओवी संख्या आहे सहाशे अठ्ठावीस ते सातशे. जर ज्ञानाच्या प्रकाशाने परमात्म्याच्या ठिकाणी बुद्धीचा प्रवेश होत नसेल तर ती बुद्धीच आंधळी होऊन राहिली आहे असे म्हणावयास हरकत नाही. म्हणून ज्ञान जेवढे दाखवील तेवढे सर्व ज्ञेय वस्तूच असते, परंतु ती ज्ञेय वस्तू पाहिल अशी बुद्धी शुद्ध पाहिजे. याकरता निर्मळ ज्ञानाने दाखवलेले ज्ञेय जी पाहते अशा शुद्ध बुद्धीने जो संपन्न आहे, जेवढा ज्ञानाचा विकास आहे तेवढाच ज्याचा बुद्धीचा विकास झालेला आहे तो ज्ञानाचे रूप आहे हे शब्दाने सांगावयास नको. एवढेच काय, परंतु ज्याच्या बुद्धीत ज्ञानाचा प्रकाश पडल्याबरोबर ज्याची बुद्धी ब्रह्मस्वरूपाला जाऊन भिडते तो परमात्मा तो परब्रह्माला हातोहात जाऊन भेटतो. अर्जुना, तोच ज्ञान आहे असे म्हटले तर त्यात आश्चर्य ते काय आहे? सूर्याला सूर्य म्हणावायला पाहिजे काय? तेव्हा श्रोते म्हणाले, ते राहू दे, त्या पुरुषाचे अतिशय वर्णन करू नकोस. ग्रंथाच्या चाललेल्या विचारात मध्येच खोळंबा का करतोस? आत्मज्ञानाचा विषय तू पुष्कळ विस्ताराने सांगितलास, हाच आम्हाला तुझ्या वक्तृत्वाचा मोठा पाहुणचार झाला. आपल्या व्याख्यानात विषयाचे प्रतिपादन करताना त्याचे पाल्हाळ अतिशय रसभरीत करावे ही जी सामान्य कवींची क्लुप्ती तिचा आश्रय जर केला असता तर तू श्रोत्यास मुद्दाम बोलावून आणून शत्रू केल्याचा दोष केला असतास. भोजन करण्याच्या पात्रावर बसायच्या वेळी जी बाई स्वयंपाक घेऊन पळते तिच्या इतर आदर सत्काराचा काय उपयोग? इतर सर्व गोष्टीत चांगली, परंतु दूध काढण्याच्या वेळी जी कासेखाली बसू देत नाही, खाली बसल्याबरोबर लाथेचा फटकारा मारते, तर अशी ती नुसती लाथाडी गाय कोण पोशील? त्याप्रमाणे ज्ञानात बुद्धिविस्तार न पावताना इतर कवी ज्ञानावाचून इतर गोष्टींचे किती पाल्हाळ लावतात ते कळत नाही, परंतु त्यांची गोष्ट राहू दे, तू चांगले केलेस. ज्या ब्रह्मज्ञानाच्या अंशाच्या हेतूने लोक योगाधिक कष्ट करतात त्या ब्रह्मज्ञानाचे पोटभर आणि तुझ्यासारखे रसाळ व्याख्यान आम्हास मिळाल्यावर ते पुरे कसे वाटेल? अमृताची झळ एकसारखी सात दिवस लागेना लागेना का तिचा कंटाळा यावायचा नाही. दुःखाचे दिवस जसे आपण मोजतो व प्रत्येक दिवस जाता जात नाही इतका मोठा वाटतो, तसे सुखाचे दिवस कोट्यावधी गेले तरी त्यांना कोणी मोजतो का? पूर्ण चंद्रासह रात्र एक युगभर न उजाडणारी अशी एकसारखी असली तरी चकोरांना ती उजाडावी असे वाटेल काय? त्याप्रमाणे ज्ञानाचे व्याख्यान आणि अशा गोडपणाने जे व्याख्यान केलेले आता ते व्याख्यान ऐकताना कोण पुरे म्हणेल? आणि भाग्यशाली पाहुणा आला व त्याला भाग्यशालीच स्त्री वाढणारी असली तर त्या वेळेला स्वयंपाकाला संपायचे माहीत नसते असे असते. म्हणजे स्वयंपाक इतका भरपूर केलेला असतो, अन्न संपेल अशी कल्पना त्या पाहुण्याच्या आणि त्या वाढणारीचे मनात येतच नाही अशी स्थिती असते. तसा हा प्रसंग झाला, कारण की आम्हाला ज्ञानाची प्रीती आहे आणि तुलाही येथे ज्ञानाचे ठिकाणी प्रीती आहे, म्हणून तुझ्या या ज्ञानाच्या निरूपणाला चौपट स्फूर्ती आली. तू ज्ञानामध्ये डोळस आहेत हे नाही म्हणता येत नाही. तर आता यानंतर तू आपल्या व्याख्यानात बुद्धीचा चांगला विकास करून श्लोकातील पदांचे यथार्थ निरूपण कर.
या संतांच्या आज्ञेबरोबर महाराज माझाही हेतू असाच आहे असे निवृत्तीचे दास ज्ञानदेव यांनी म्हटले. माझाही मूळ हेतू असाच होता. यावर महाराज मला तुमचाही तसाच हुकूम झाला तर आता मी व्यर्थ बोलणे वाढू देत नाही. याप्रमाणे ज्ञानाची ही अठरा लक्षणे श्रीकृष्णांनी अर्जुनास सांगितली, ऐका. यानंतर लक्षणांवरून ज्ञान ओळखावे हे माझे स्वतःचे मत आहे आणि सर्व ज्ञानीही असेच म्हणतात असे श्रीकृष्ण म्हणाले. तळहातावर डोलत असलेला आवळा जसा सर्व अंगांनी पूर्णपणे दिसतो त्याप्रमाणे आम्ही तुला डोळ्यांनी स्पष्ट दिसेल असे ज्ञान दाखवले. यानंतर विशाल बुद्धीचा अर्जुना अज्ञान जे म्हणतात तेही स्पष्ट लक्षणांनी सांगतो. अर्जुना, सहज विचार करून पाहिले तर ज्ञान स्पष्ट झाल्यावर अज्ञान जाणता येईल, कारण की जे ज्ञान नाही ते आपोआप कोणी न सांगता अज्ञानच आहे. अर्जुना, असे पहा की ज्याप्रमाणे सर्व दिवस संपल्यावर मग रात्रीच्या येण्याची पाळी असते, याशिवाय तिसरे काही नसते, त्याप्रमाणे जेथे ज्ञान नाही तेच अज्ञान समज. तरी पण ती काही लक्षणे सांगतो ऐक. तरी जो प्रतिष्ठेकरता जगतो, जो मानाची वाट पाहतो आणि ज्याला सत्काराने संतोष होतो, पर्वताची शिखरे जशी खाली लवत नाहीत तसा जो गर्वाने मोठेपणावरून खाली येत नाही त्याच्या ठिकाणी पुरे अज्ञान आहे असे समज. आणि पिंपळाची मुंज केली म्हणजे त्या पिंपळाला जशी मुंज मोळाची दोरी सर्वांना उघड दिसेल अशी बांधतात, त्याप्रमाणे जो आपण केलेल्या स्वधर्माची मुंज आपल्या वाचारूपी पिंपळाला बांधतो, म्हणजे आपण केलेला धर्म वाचेने लोकांना सांगतो, अथवा जसे देवळात सर्वांना उघड दिसेल असे मोर्चेल जाणून बुजून ठेवलेले असते, विद्येचा पसारा दुकान घालतो, केलेल्या पुण्यकर्माची दवंडी पिटाळतो आणि जेवढे म्हणून काही करतो तेवढ्याचा मोर्चा कीर्तीकडे असतो. स्वतःच्या अंगाला भस्म गंध वगैरे लोकांना दिसेल अशा तऱ्हेने फासतो व लोक याची पूज्य म्हणून पूजा करत असता हा त्यास फसवीत राहतो, तो अज्ञानाची खाण आहे असे समज. आणि ज्याप्रमाणे रानास वणवा लागला म्हणजे वृक्ष प्राणी वगैरे सर्व पदार्थ जळतात, त्याप्रमाणे ज्याच्या वागणुकीने सर्व जगास दुःख होते आणि जो सहज जे बोलेल ते भाल्यापेक्षा जास्त तीक्ष्ण टोचते व जो संकल्पाने विषापेक्षा जास्त घात करणारा असतो आणि ज्याचे वागणे हिंसेचे घरच असते त्याच्याजवळ फार ज्ञान आहे इतकेच नव्हे तर तोच अज्ञानाचा खजिना आहे. जसा भाता फुंकल्याने फुगतो व त्यातील वारा सोडल्याने तो लागलीच रिकामा पडतो, संकुचित होतो, त्याप्रमाणे जो इच्छित वस्तूच्या लाभाने अथवा हानीने हर्षित व दुःखी होतो. वाऱ्याच्या भोवऱ्यात धूळ सापडली असता ती जशी वर आकाशाकडे चढते तसा स्तुतीच्या वेळी आनंदाने चढून जातो. जराशी निंदा ऐकली की कपाळ धरून राहतो व जसा चिखल पाण्याच्या एका थेंबाने विरघळतो व थोड्याशा वाऱ्याने तो वाळतो, त्याप्रमाणे मानाने व अपमानाने ज्याची स्थिती होते व ज्याला कोणत्याही प्रकारचा वेग सहन होत नाही त्याच्या ठिकाणी पूर्ण अज्ञान आहे. आणि ज्याच्या मनामध्ये गाठ असते, आपल्या मनातील गोष्ट दुसऱ्यास कधीही कळू देत नाही, ज्याचे बोलणे व पाहणे वरून मोकळ्या मनाचे असते व तो वाटेल त्याच्याशी शरीराने मिळतो पण मनाने मात्र त्यास तोंडघशी पाडतो, पारध्याचे जनावरास चारा घालणे हे जसे असते, वरून पाहणारास प्रामाणिक व सरळपणाचे दिसते, पण त्याच्या मनात घात करण्याचा हेतू असतो, त्याप्रमाणे सरळ ज्याचे दुसऱ्यास पोसणे अथवा सांभाळणे असते, पण ते केवळ त्या पोसले जाणाऱ्या माणसाच्या घाताकरताच असते व जो चांगल्या माणसाची अंतःकरणे विरुद्ध करतो. शेवाळाने आच्छादलेली गारगोटी जशी वरून सुंदर दिसते अथवा पिकलेली लिंबोणी जशी वरून सुंदर दिसते परंतु आत कडू असते, तसे ज्याचे बाह्य आचरण दिसण्यात चांगले असते त्याच्या ठिकाणी अज्ञान ठेवलेले आहे असे समज. यात अन्यथा नाही हे खरे मान. आणि गुरुकुळी ज्याला लाज वाटते तो गुरुभक्तीला कंटाळतो व गुरुपासून विद्या शिकून गुरुवरच उलटतो. त्या अभक्ताचे नाव घेणे हे ब्राह्मणाच्या जिभेला शूद्राच्या अन्नाच्या स्पर्शाप्रमाणे आहे. पण काय करावे, अज्ञानाची लक्षणे सांगताना त्या अभक्ताचे नाव घेणे भाग पडले. म्हणून आता गुरुच्या भक्ताचे नामस्मरण करू व त्या योगाने वाचेस प्रायश्चित्त देऊ. गुरुभक्ताचे नाव म्हणजे जणू काय सूर्यच आहे असे समजा. एवढ्याने गुरुभक्ताचे नाव घेतल्याने ती वाचा गुरुविषयी मात्रागमनी असणाऱ्याचे नाव घेण्याच्या पापामुळे जो हीनपणा झाला तो घालवील. गुरुभक्ताच्या नावाचा उच्चार येतपर्यंत अभक्ताच्या नामोच्चारणाचे भय दोष हरण करतो. मग आणखी अज्ञानाची चिन्हे ऐक असे देव म्हणाले. तरी तो शरीराने कर्म करण्याविषयी आळशी असतो. ज्याचे मन विकल्पाने भरलेले असते तो म्हणजे रानातील त्याज्य म्हणून टाकलेला आडच होय. त्या रानातील आडाच्या तोंडावर काटे वगैरे घाण पडलेली असते आणि आत फक्त हाडे असतात, पाणी नसते. त्या आडाप्रमाणे जो आतबाहेर अमंगल असतो, ज्याप्रमाणे कुत्रे पोटाला अन्न मिळण्याकरता एखादा पदार्थ झाकलेला आहे की उघडा आहे हा विचार करीत नाही, त्याप्रमाणे द्रव्याकरता जो आपले व परके अशी निवड जाणत नाही, या कुत्र्याच्या ठिकाणी ज्याप्रमाणे कुत्रीच्या संघाला योग्य किंवा अयोग्य जागा याचा विचार नसतो, त्याप्रमाणे स्त्रीसंघाविषयी जो काही विचार करत नाही, विहित कर्मे करण्याची वेळ चुकली अथवा नित्य नैमित्तिक कर्मे राहिली तर ज्या त्याचे ज्याला मनात दुःख वाटत नाही, पाप करण्यास ज्याला काही लाज वाटत नाही आणि पुण्याविषयी जो अतिशय निस्संग बनलेला असतो व ज्याच्या मनात विकल्पाचे वारे भरलेले असते, जो आपल्या डोळ्यांपुढे धनाच्या इच्छेस कायम करून चालतो, तो एक रस अज्ञानाचा पुतळा आहे असे समज. आणि ज्याप्रमाणे गवताचे बीज मुंगीच्या धक्क्याने आपली जागा सोडते, त्याप्रमाणे थोड्याशा स्वार्थाकरता जो केलेल्या निश्चयापासून ढळतो, डबक्यात पाय घातल्याबरोबर जसे डबक्यातील पाणी गढूळ होते, त्याप्रमाणे भयाचे नाव ऐकल्याबरोबर जो घाबरून जातो, वायूच्या वेगाने धूर जसा दिशेच्या अंतापर्यंत पसरतो, त्याप्रमाणे दुःखाची बातमी ऐकल्याबरोबर ज्याचे मन दुःखाने पुरे व्यापले जाते, पुरात पडलेला भोपळा जसा पाण्याच्या ओघाबरोबर हवा तिकडे वाहत जातो, त्याप्रमाणे मनोरथाच्या ओघाबरोबर ज्याचे मन भटकत असते असे समज. वावटळीप्रमाणे जो कोठे स्थिर राहत नाही व जो क्षेत्रात तीर्थाचे ठिकाणी अथवा सप्तपुऱ्यांपैकी कोण्या एका पुरीत कायम राहण्याचे जाणत नाही, माजलेला सरडा जसा झाडाच्या बुंध्यापासून शेंड्यापर्यंत व पुन्हा शेंड्यापासून बुडापर्यंत रिकाम्या खेपा घालतो, त्याप्रमाणे ज्याचे भटकणे निरर्थक असते. ज्याप्रमाणे रांजण जमिनीत रोवल्याशिवाय बसावयाचे जाणत नाही, त्याप्रमाणे अज्ञानी पुरुष पडेल तरच तो एके ठिकाणी राहील, नाहीतर तो सारखा हिंडतो. जो चंचलपणाने माकडाचे भावंड आहे त्याच्या ठिकाणी मोठे अज्ञान पुष्कळ आहे. आणि अर्जुना, ज्याच्या मनाला निग्रहाचा धरबंध नाही, ओहळाला पूर आला असता तो लोंढा जसा वाळूच्या बांधाला जुमानत नाही, तसा जो निषिद्ध कर्माला तोंड देण्यास भीत नाही, व्रतांना मध्येच मोडतो, स्वधर्माला लाथेने झुगारतो व ज्याच्या कर्म करण्यात नियमाने वागण्याची आशाच राहत नाही, ज्याला पापाचा कंटाळा नाही, जो पुण्याला आश्रय देत नाही व लाजेची मर्यादा समूळ खणून टाकतो, जो आपल्या कुळातील आचार मानत नाही, जो वेदाची आज्ञा एकीकडे ठेवतो व करण्यास योग्य कर्म कोणते व न करण्यास कर्म कोणते यातील निवड जो जाणत नाही, सोडलेला पोळ जसा पाहिजे तिकडे मोकळा हिंडत असतो किंवा वारा जसा अफाट पाहिजे तिकडे वाहत असतो अथवा अरण्यात पाण्याचा फुटलेला पाट जसा पाहिजे तिकडे वाहत असतो, आंधळा हत्ती माजला असता तो जसा वाटेल तिकडे हिंडतो अथवा डोंगरावर पेटलेला वणवा जसा वाटेल तिकडे चेतत जातो, त्याप्रमाणे ज्याचे चित्त विषयांच्या ठिकाणी वाटेल तिकडे भटकत असते, पण उघड्यावर काय काय पडत नाही, मोकळे सुटलेले जनावर कोणास सापडत नाही, गावच्या वेशीचा उंबरा कोण ओलांडत नाही. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.